amdarashutoshkale यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव शहरातील डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्या मंदिर येथे विद्यार्थिनींसाठी शालेय गणवेश व दप्तर वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रभाग क्रमांक दोन मधील राहुल जाधव जुई महिला बचत गटाच्या वतीने सदर कार्यक्रम राबविण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव धरमशेठ बागरेचा होते. व्यासपीठावर बाळासाहेब रुईकर, कृष्णा आढाव, प्रशांत वाबळे, विरण बोरावके, सिद्धांत बागरेचा, रोहित पटेल, राजेंद्र वाकचौरे, अशोक पटेल, अनिरुद्ध काळे, राहुल जाधव, संतोष आहेर, सोमनाथ आढाव आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच मुख्याध्यापिका अनिता धनक, उपमुख्याध्यापिका उज्ज्वला म्हस्के, पर्यवेक्षक श्रीमती सुनीता पवार, अरुण बोरनारे, मनोहर म्हैसमाळे, उमेश पवार, ललित जगताप, उमेश बोढरे यांनीही कार्यक्रमास उपस्थिती लावली. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व दप्तराचे वाटप करण्यात आले. यावेळी त्यांनी विद्यार्थिनींना शिक्षणात सातत्य व प्रगतीसाठी प्रेरणादायी मार्गदर्शन केले. मुख्याध्यापिका अनिता धनक यांनी उपक्रमाचे कौतुक करत अशा सामाजिक उपक्रमाची सातत्याने गरज असल्याचे नमूद केले आहे. या उपक्रमामुळे अनेक गरजू विद्यार्थिनींना लाभ मिळाला असून सामाजिक उत्तरदायित्वाच्या दिशेने टाकलेले हे पाऊल प्रशंसनीय ठरले आहे.
गेल्या दोन तीन दिवसापासून आमदार आशुतोष दादा काळे यांचा वाढदिवस सगळ्या ठिकाणी साजरा होत आहे. त्याच्या मागं कारण असं आहे की आमदार साहेबांनी जे कामं केलेले आहेत कोपरगावच्या विकासासाठी, गावाच्या हितासाठी, शहराच्या शहर असेल, तालुका असेल त्याच्यासाठी, त्यामुळं हा जो कार्यक्रम ज्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त ज्यांनी कार्यक्रम हे केला, आपल्या जुई महिला बचत गटा बचत गट आपले राहुल जाधव व त्यांचे सहकारी सर्व की शाळेतल्या मुलींना दप्तर असेल, विद्या गणवेश असतील.
म्हणजे आपण ज्या शाळेत शिकतो ही शाळा असेल किंवा नगर जिल्ह्यात असेल, सातारा विभागात पूर्ण याच्या संस्थेचा जो खऱ्या अर्थानं सत्तर सालानंतर ज्यांनी विकास केला किंवा सगळ्यात मोठ्या प्रमाणात शाखा ज्यांनी उघडल्या असे आदरणीय कैलासवासी खासदार शंकररावजी काळे साहेबांचे नातू आणि आपल्या उत्तर विभागाचे चेअरमन आशुतोष दादा काळे यांच्या वाढदिवस दिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं तर हा एक योग चांगला जुळून आला आणि महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये वाटप करताना एक गोष्ट महत्वाची लावलेली मुलींनो, काय लावलेली आहे क्रायटेरिया शाळेने आपल्याला ही वस्तू मिळवण्याकरता?
कशामुळे आपल्याला ही वस्तू, ही गोष्ट का दिली गेली? तर कुठेतरी आपण गुणवत्तेमध्ये इतर मुलींपेक्षा पुढे आहोत, बरोबर आहे का? गुणवत्तेमध्ये पुढे असल्यामुळं आपल्याला या ठिकाणी या पद्धतीचं बक्षीस, या पद्धतीचं भेटवस्तू देण्यात आलेली आहे.
विद्यार्थिनी मैत्रिणींनो, माझ्या आत्ताच्या शैक्षणिक प्रवासामध्ये माझी जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस वर्ष सेवा झाली. या सेवेमध्ये कोपरगाव शहराला एवढं दानशूर व्यक्ती लाभलेले आहेत हे मी प्रथमच पाहते. कारण आतापर्यंत प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळी जर आपण पाहिलं असेल तर आपल्या दानशूर व्यक्तींकडूनच आपल्याला बरीचशी आतापर्यंतची जी देणगी आहे ती देणगी आतापर्यंत मिळालेली आहे. त्यामध्ये तुम्हाला आतापर्यंत अनेक मुलींना आपण शालेय गणवेश, त्याचबरोबर इतर शैक्षणिक साहित्य, वह्या, पुस्तकं यांचं वाटप केलेलं आहे. हे सगळं करण्याचं कारण काय? आताच प्रशांत सरांनी तुम्हाला सांगितलं की आजची जी महिला आहे ती महिला कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी नाही आणि याच महिला आता उद्या मोठ्या पदावर रुजू होणार आहेत आणि मोठ्या पदावर जाऊन त्या आपल्या आई-वडिलांचं नाव, त्याचबरोबर स्वतःचं नाव आणि स्वतःचं अस्तित्व सिद्ध करणार आहेत. आणि हे अस्तित्व सिद्ध करण्यासाठी या थोर दानशूर लोकांचं आपल्याला सपोर्ट मिळत आहे. हे आपण आयुष्यामध्ये कधीही न विसरून पुढे आपल्याला आपल्या शैक्षणिक प्रवासाची वाटचाल करायची आहे आणि ती वाटचाल करून आपण प्रत्येक परीक्षेमध्ये चांगलं यश मिळवावं हीच त्यांची सगळ्यांची अपेक्षा आहे. ती सगळ्यांनी आपण पूर्ण कराल अशी मी तुमच्याकडून या सर्वांना ग्वाही देते आणि माझे दोन शब्द थांबवते.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.